पत्नीला नांदविण्यासाठी आणायला गेलेल्या पतीस सासुरवाडीत लोखंडी टॉमीने काठीने मारहाण करून जखमी केले. याचवेळी शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचंही फिर्यादीत म्हटले आहे. ही घटना पाथरी, तालुका उत्तर Solapur येथे 1 एप्रिल 2025 रोजी घडली. या प्रकरणी विशाल राजेंद्र वाघमोडे, वय 22, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बाळू केरपा गावडे वय 30, नागू बाळू गावडे वय 32, उदय भांगे वय 35, रानू बाळू गावडे वय 37 या चौघांविरोधात Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर याबाबत पोलिसांनी सांगितलं की 1 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पाथरी येथे फिर्यादी हे पत्नीला नांदण्यासाठी का पाठवत नाही असे विचारण्यास गेले असता चौघांनी एकत्रित येऊन मारहाण करण्यास सुरुवात केली. याचवेळी सासऱ्याने लोखंडी टॉमीने डोक्यात मारून जखमी केले, तर याचवेळी एकाने काठीने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळही केली. जखमी फिर्यादीने खासगी रुग्णालयात उपचार घेतलेले असून या घटनेत अद्याप कोणासही अटक करण्यात आली नसल्याचे पोलिसांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.